जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. तर मित्रांनो, फायनली माझा हा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. तर मित्रांनो, तब्बल 5 वर्षानंतर हा माझा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाला. तुम्ही म्हणाल की 5 वर्ष कसे काय लागले मॉनिटाईज होण्यासाठी? तर मित्रांनो, कसं झालं की ज्यावेळेस मी 2019ला यूट्यूब चॅनल सुरू केला, त्यावेळेस मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत राहिलो. मित्रांनो, छोटे मोठे ब्लॉग्स असतील, मी वेब सिरीज बनवल्या, त्या व्हिडिओंना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत गेला, व्ह्यूज जास्त यायला लागले. त्याच्यानंतर मित्रांनो, मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत गेलो. त्याच्यानंतर मित्रांनो, काही वर्षानंतर मला यूट्यूबच्या करिअरमध्ये थोडासा गॅप घ्यावा लागला. त्याच्यामुळे मित्रांनो, मी यूट्यूबचे व्हिडिओ कंटिन्यू करू शकलो नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, आपला हा चॅनल 5 वर्षानंतर मॉनिटाईज झाला. कधी कधी काय होतं मित्रांनो की काहींचे कंटेंट असे असतात की त्यांच्या व्हिडिओजना इतक्या प्रमाणात व्ह्यूज की त्यांचा यूट्यूब चॅनल लगेच मॉनिटाईज होतो. त्याच्यामुळे मित्रांनो, त्यांचे यूट्यूब चॅनल लगेच मॉनिटाईज झालं की त्यांना लगेच पेमेंट यायला सुरुवात होती. तर मित्रांनो, फायनली आता आपला तब्बल 5 वर्षानंतर हे आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. आता आपल्याला पैसे येतील. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आता ह्याला पैसे यायला सुरुवात झाली. तर मित्रांनो, पैसे कसे येतात मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. कुठून कसे पैसे मिळतात? तर मित्रांनो, आपला यूट्यूबचा कंटेंट कोणता आहे, त्या यूट्यूबच्या कंटेंटच्या व्हिडिओवरती किती व्ह्यूज येतात, त्याच्यावरती आपल्याला पैसे असतात. परंतु मित्रांनो, काही जण असं म्हणतात की आता मॉनिटाईज झाला आहे म्हटल्यानंतर ना महिन्याला पेमेंट फिक्स असते यूट्यूबचं. तर मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला, महिन्याला यूट्यूबचं पेमेंट फिक्स नाही. म्हणजे मंथली यूट्यूबचं जे पॅकेज असतं ते फिक्स नसतं कधी कोणाला. तर मित्रांनो, जसजसे व्ह्यूज वाढतात तसे तसे आपल्याला पेमेंट येत राहतं प्रत्येक व्हिडिओला. तर मित्रांनो, काही जण म्हणतात की बाबा कमेंट केल्यामुळे, लाईक केल्यामुळे, शेअर केल्यामुळे पेमेंट आपल्याला यूट्यूबकडून मिळतं. तर तसं काही नसतं मित्रांनो, यूट्यूबचं पेमेंट हे ठरलेलं नसतं. तर मित्रांनो, जोपर्यंत आपले $100 होत नाहीत तोपर्यंत आपल्याला पेमेंट भेटत नाही यूट्यूबकडून. तर जोपर्यंत आपले $100 होतील, $100 झाल्यानंतर आपल्याला एक पिन येतो. पिन आल्यानंतर आपल्याला एक अकाउंट, ॲडसन अकाउंट तयार करायला लागतं. त्याच्यानंतर आपल्याला त्या अकाउंटमध्ये पैसे येतात. त्याच्यानंतर आपल्याला सगळं हातात येतं. तसं हातात आपल्याला कुठलीही गोष्ट हातात येत नाही, त्यासाठी खूप मेहनत घ्यायला लागते मित्रांनो. मी सुद्धा 5 वर्ष मेहनत घेतलेली, परंतु काही काळामुळे मित्रांनो मध्ये आधी व्हिडिओ मी टाकत नव्हतो. परंतु मित्रांनो, आपल्याला सपोर्ट झाला तो म्हणजे कुठल्या कंटेंटमुळे, बैलगाडा असेल, छोटे मोठे ब्लॉग्स असतील. आणि आता मित्रांनो, माझा एक नवीन चित्रपट येत आहे यूट्यूब चॅनलवरती. ह्या Danny creation512 YouTube चॅनलवरती आपला एक नवीन चित्रपट येणार आहे. त्याचा लवकरच आपण ट्रेलर लॉन्च करणार आहोत, ज्याचं नाव आहे मित्रांनो पाटील. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. आपले 19,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. इथून पुढे आता मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ येत राहणार आहेत. कधी कधी थोडासा गॅप होईल, कारण का मित्रांनो कॉलेज पण आहे. कॉलेजमुळे पण मित्रांनो, कॉलेजचे पण मी मित्रांनो छोटे मोठे ब्लॉग्स टाकत असतो. इकडं जाईल, तिकडं जाईल, तिकडं म्हणजे कुठं जाईल तरी मी मित्रांनो मिनी ब्लॉग्स असतील, म्हणजे शॉर्ट्सच्या माध्यमातून मी इंस्टाग्रामवर सुद्धा आहे मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इंस्टाग्रामची ID mention केलेली आहे. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे आपण ब्लॉग पण बनवतो. तर मित्रांनो, दुसरी सुद्धा आहे व्लॉग विथ दिनेश. त्या इंस्टाग्रामच्या IDवरती तुम्ही जाऊन पाहू शकता मी कुठल्या कुठल्या प्रकारचे ब्लॉग बनवतो. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळेच आज मी इथपर्यंत पोहोचू शकलो. धन्यवाद. असाच प्रेम राहू द्या आणि सपोर्ट करा. इथून पुढे चांगल्या चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवेनच पुढच्या व्हिडिओमध्ये की यूट्यूबचं पेमेंट आपल्याला कुठपर्यंत आलेलं आहे आणि किती आलेलं आहे, कुठल्या व्हिडिओला किती येतं. मी तुम्हाला प्रत्येक म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ येईलच. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.